मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर कविता आहे. कविता चांगली आहे, पण त्याला चाल थोडी वेगळी आहे. तर चाल म्हणजे एक मराठी गाण्यावर आहे चाल. तर कविता अशी आहे. बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बघा बघा जातीभेद कसा केला होता, बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता. त्यावेळेचा विषय, बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता. बरोबर ना? बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता, संविधानाचा नियम त्याला माहित नव्हता. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. संविधानाच्या ताल सॉरी बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. आम्हा गरिबाची कुठं कधी किंमत नव्हती, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती. त्यावेळेस त्यांच्या लोकातही बसायला म्हणजे अलाउड नव्हतं. आम्हा गरिबांची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती, म्हणजे आम्ही त्यांना बोलू शकतही नव्हतो. त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती, संविधानामुळे आमची किंमत वाढती. कळतंय ना? त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती, पण संविधानामुळे आमची किंमत वाढती. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर, बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात.
त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति आणि खरं झालं अतिच. त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, आम्हाला कोणी त्यावेळेस साथ सॉरी त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, आम्हाला कोणी नव्हता साथी. त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, आम्हाला कोणी नव्हता साथी. महार मांगाची आता यांना वाटते भीती, महार मांगाची आता यांना वाटते भीती. शिक्षण घेऊन पुढे येऊनी बघा जातीला आणलं कसं वर. बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर. लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? म्हणजे जेवढं मी बोललो, जेवढं मी सांगितलंय एक या कवितेमध्ये, तेवढं म्हणजे बरोबर आहे का चुकीचं आहे, हे मला कमेंट करून नक्की सांगा.